श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान केले तर 3 पिढ्यांमधील पूर्वजांना मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की अमावस्याच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. परंतु तुम्हाला माहीत आहे का की हिंदू धर्मामध्ये अशी एक अमावस्या आहे ज्याला अगदी उत्साहामध्ये साजरी केली जाते. धर्मग्रंथानुसार दर्श अमावस्या मोठ्या प्रमाणात साजरी करतात. दर्श अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान केल्याने पुण्य मिळते. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केले जाते. तसेच अमावस्येला केलेले तर्पण आणि पिंडदानाने पूर्वज प्रसन्न होतात. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 सुरू होईल आणि 29 मार्च रोजी दुपारी 4:27 संपेल. अशा परिस्थितीत दर्श अमावस्या फक्त 29 मार्च रोजीच साजरी केली जाईल. या दिवशी पूजा केल्यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पिंडदान तर्पण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतातच, त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि पृथ्वीच्या वाईट प्रभावांपासून मुक्तता मिळते. दर्श अमावस्येला पूर्वजांचे तर्पण कसे करावे, तर्पण करताना कोणत्या गोष्टी वापरल्या पाहिजेत, आज आपण जाणून घेऊया. दर्श अमावस्येला सकाळी पवित्र नदीत स्नान करावे किंवा घरामध्ये स्नान करताना त्या पाण्यामध्ये जाडं मीठ, ज्याला की आपण खडे मीठ, पंचगव्य, पंचगव्य म्हणजे जसं की गाईचे शेण प्लस अधिक गोमूत्र, दूध, दही, तूप यांचे मिश्रण म्हणजे पंचगव्य, हे स्नानाच्या वेळेस शरीराला लावावे आणि त्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर ते गंगाजल घेऊन स्नान करताना मृत्युंजय मंत्राचा जप करावा.
यानंतर तर्पणासाठी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना तर्पण अर्पण करण्यासाठी जव, कुश, गूळ, तूप, संपूर्ण तांदूळ आणि काळे तीळ वापरावेत. पूर्वजांना तर्पण करत असताना त्यांचे ध्यान करावे. पाणी घेऊन ते पूर्वजांना अर्पण करावे. तसेच पूर्वजांना प्रार्थना केल्यानंतर प्राणी आणि पक्ष्यांना अन्न द्यावे. शिवाय स्कंदपुराणानुसार दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी गंगा नदीत जव, कुश, गूळ, तूप, संपूर्ण तांदूळ आणि काळे तीळ आणि खीर मधात मिसळून अर्पण करावे. असे केल्याने पूर्वज 100 वर्ष समाधानी राहतात, तेही आनंदी होतात आणि आशीर्वाद देतात.
तसेच सायंकाळच्या वेळेला आपल्या घरातील किचनमधील जे काही पाण्याचं ठिकाण आहे, जसं की बेसिंग, ॲक्वागार्ड किंवा जिथे आपण माठ ठेवतो किंवा हंडा असेल त्या जागी आपल्याला एका निरांजनमध्ये झोपती म्हणजे आडवी जी वात असते ती वात घ्यायची आणि आपल्याला त्या दिवशी दिवा लावायचा, दिवा प्रज्वलित करायचा आहे त्या ठिकाणी. कारण आपल्या घरातील पाण्याजवळ आपल्या पितरांचं वास्तव्य असतं, म्हणून त्यांच्यासाठी या दिवशी आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आणि तसेच या दिवशी तुळशीसमोरही दिवा प्रज्वलित करायचा. असं म्हटलं जातं की आपण जी काही देवघरातली देवपूजा करतो ती पूजा केल्याच्या नंतरही जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो तेव्हाच आपली ही पूजा ही संपन्न होते. नाहीतर तुळशीला जर तुळशीचं पूजन जर नाही केलं तर आपल्याला आपल्या घराचं जी काय आपण देवघरातली पूजा करतो ती पूजा परिपूर्ण होत नाही. म्हणून देवघरातली पूजा केल्याच्या नंतर तुळशीचीही पूजा करावी. तर या दिवशी सायंकाळच्या वेळेला तुळशीला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.